पुण्यातील कोरेगाव पार्क येथील चाळीस एकर वादग्रस्त जमिनीच्या प्रकरणाने राज्यातील राजकारण तापवलं आहे. काँग्रेसने उपमुख्यमंत्री अजित पवारांचा राजीनामा घ्यावा आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी केली आहे. राज्यातील सत्तेच्या राजकारणाला पुन्हा एकदा वेग आला आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील चाळीस एकर वादग्रस्त जमीन खरेदी प्रकरणात उपमुख्यमंत्री AjitPawar आणि त्यांचे पुत्र ParthPawar अडचणीत आले आहेत. काँग्रेसने मुख्यमंत्री EknathShinde यांना पत्र लिहून अजित पवारांचा राजीनामा घेण्याची आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसच्या म्हणण्यानुसार ParthPawar यांच्या अमेडिया या कंपनीने महारवतनातील शासन मालकीची चाळीस एकर जमीन शासनाची परवानगी न घेता खरेदी केली. इतकंच नव्हे तर या जमिनीवरील सुमारे एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली असा आरोप काँग्रेसने केला आहे. या जमिनीचे बाजार मूल्य जवळपास अठराशे कोटी रुपये असून ती केवळ तीनशे कोटींमध्ये हडपल्याचा आरोपही काँग्रेसने केला आहे. या जागेवर बोटॅनिकल गार्डन राखीव असून सुद्धा I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारी सुरू होती असा दावा करण्यात आला आहे. या मागणीमुळे राज्यातील राजकीय तापमान वाढलं असून शिंदे फडणवीस सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं राहिलं आहे.
ही जागा फार मोठा भ्रष्टाचार इथे आहे. ही एन सी पी जी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाची आहे, त्याचा लॉंग फॉर्म आहे नॅशनलिस्ट करप्ट पार्टी. आणि आमचं अशी मागणी आहे की जे अमेडिया कंपनीच्या नऊ संचालकांवर गुन्हा नोंदवला, फक्त त्याचे मालक जे ParthPawar त्यांच्यावर गुन्हा नोंदवला नाही आहे, तर ParthPawar यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी जी चौकशी समिती नियुक्त केली आहे त्या चौकशी समितीचा अहवाल येईपर्यंत अजितदादा हे पुण्याचे मुख-, पालकमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या मुलाला ते वाचू शकणार नाही. ही काँग्रेस पक्षाची मागणी आहे.